काल्हेर गावचे प्रभावी नेतृत्व योगेश भाऊ जेडो तरे यांचा वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहामध्ये साजरा. तर चला जाऊया, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये योगेश उर्फ जेडो तरे यांचा वाढदिवस अनेक ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये व मित्रमंडळींच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शेकडो तरुणांनी आपली उपस्थिती दर्शवली व उपस्थित सर्वच मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन योगेश भाऊ तरे यांच्या प्रभावी नेतृत्वासाठी शुभेच्छा दिल्या. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही क्षणचित्रे.
आमच्या गावातले योगेश तरे म्हणजे बालसेनेचे अध्यक्ष यांना वाढदिवसाच्या पहिला प्रथम शुभेच्छा देतो आणि त्यांचं आयुष्यात भरभर आयुष्य निरोगी होवो, भरभराटीला जावं ईश्वरचरणी. आणि त्यांच्या पुढील नेतृत्व आता त्यांनी बॅनरवर मी त्यांना बघितलं, खर नेतृत्व म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे, असं नेतृत्व त्यांनी पुढे करावं. आई जगदंबा तर माझं प्रार्थना आणि पुढील आयुष्य त्यांचं ईश्वर.
काय नेमकं शुभेच्छा देणार आपले अ, मित्र स्नेही अ, यांचा योगेश तरे यांचा वाढदिवस आहे, काय त्यांना आपण शुभेच्छा द्याल यावर?
मी प्रथमतः योगेश तरे युवा नेतृत्वाला वाढदिवसाच्या बत्तीसव्या वर्षात त्यांचा आगमन होत आहे. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा काल्हेर तर्फे, बालसेना क्रीडा एकता क्रीडा मंडळातर्फे. आणि त्यांनी आता जे चालू केलेलं आहे कार्य, आम्ही तर बालसेनेचे सर्व म्हणून आहे शशिकांत पाटील, दिशा नितार शशिकांत कडे, त्यांना एकच इच्छा असणार का समाजासाठी त्यांनी कार्यरत व्हावे. आम्ही त्यांना जेही पण आर्थिक यथाशक्य काय राजकीय असेल, सरकारी, आम्ही मदत करणार. असा त्यांनी कार्यभार काल्हेर गावासाठी भेटवला आमची इच्छा.
योगेश जेडो तरे, अध्यक्ष बालसेना काल्हेर, तसेच उपाध्यक्ष बालसेना माथाडी संघटना, अशा दोन्ही संघटना युवा नेतृत्व सांभाळतो ही फार मोठी आजच्या पिढीला एक प्रेरणादायक गोष्ट आहे. तरी मी त्यांना वाढदिवसानिमित्त आमच्या ब्रह्मा विष्णू महेश क्रीडा मंडळ व तसेच ब्रह्मा विष्णू महेश महिला मंडळ तसेच आमच्या परि माझ्या परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
घे भरारी घे भरारी घे भरारी घे भरारी, साद घालती नव्या लकेरी, साद घालती नव्या लकेरी. मस्त मस्त बिनधास्त दोस्त हे हसू खेळू नाचू, मस्त मस्त बिनधास्त दोस्त हे हसू खेळू नाचू. टाळ्यांच्या गजरात बोलूया हॅपी बर्थडे टू you. हो टाळ्यांच्या गजरात बोलूया हॅपी बर्थडे टू you. घे भरारी घे भरारी, साद घालती नव्या लकेरी. मस्त मस्त बिनधास्त दोस्त हे हसू खेळू नाचू, टाळ्यांच्या गजरात बोलूया हॅपी बर्थडे टू you. हो टाळ्यांच्या गजरात बोलूया हॅपी बर्थडे टू you. दिवस आजचा गोजिरवाणा, नव्या सुरांचा नवा तराणा. दिवस आजचा गोजिरवाणा, नव्या सुरांचा नवा तराणा. लाभो तुझला जीवन आमुचे, सुख समृद्धी आनंदाचे. फुलणाऱ्या या बालपणाच्या नव्या पाकळ्या झेलू, फुलणाऱ्या या बालपणाच्या नव्या पाकळ्या झेलू. टाळ्यांच्या गजरात बोलूया हॅपी बर्थडे टू you. हो टाळ्यांच्या गजरात बोलूया हॅपी बर्थडे टू you. चमचमणारे जितके तारे तितकी वर्षे मिळो तुला रे. चमचमणारे जितके तारे तितकी वर्षे मिळो तुला रे, कधी न येवो डोळा पाणी, लाभो हासू सर्व दिशांनी. नभधरणीचे हात गुंफुनी इंद्रधनु हे तोलू, नभधरणीचे हात गुंफुनी इंद्रधनु हे तोलू. टाळ्यांच्या गजरात बोलूया हॅपी बर्थडे टू you. हो टाळ्यांच्या गजरात बोलूया हॅपी बर्थडे टू you. घे भरारी घे भरारी, साद घालती नव्या लकेरी. हो मस्त मस्त बिनधास्त दोस्त हे हासू खेळू नाचू, मस्त मस्त बिनधास्त दोस्त हे हासू खेळू नाचू. टाळ्यांच्या गजरात बोलूया happy birthday to you, happy birthday to you, oh happy birthday to you.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ।
अरे लाव की कडक बंबया स्टाईल लाव.
मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा. लक्षात ठेव, माझा आवाज कानावरही पडतो आणि कानाखालीही.
शिवा छत्रपती महाराजांचा.